नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. पांडुरंग फक्त आपल्या मनाशी विचार करत होता की ताई फक्त माझा विचार करतेस, पण मी समाजाचा करतोय. समाजाच्या उत्कर्षातच माझा उत्कर्ष आहे. संस्कृतीचा प्रसार करून समाज प्रबोधन करायचं झालं तर प्रचलित शिक्षण पद्धतीचा काहीही उपयोग नाही आणि त्यासाठी स्वतंत्र शिक्षणच घ्यायला हवं. मुळाशी जाऊन संस्कृत शिक्षण घेतल्याशिवाय संस्कृती प्रसार कसा काय होणार? आणि ते कार्य जर माझ्या हातून होणार असेल तर कोणत्याही भावबंधनांमध्ये मला अडकून चालणार नाही. याप्रमाणे त्याचे गोल गेले दोन दिवस फक्त विचार चालले होते. विवेकानंद, गांधीजी, विनोबा भावे यांना प्रचलित शिक्षण पद्धतीतला फोलपणा मोठेपणी कळून चुकला होता. पांडुरंगाला मात्र वयाच्या तेराव्या वर्षीच त्यातलं वैयर्थ कळून चुकलं होतं. सामाजिक क्रांती घडवून आणणारा पुरुष कधीही वैयक्तिक आयुष्याकडे बघत नाही किंवा भावनाप्रधानही बनत नाही, म्हणून तो आपल्या विचारांपासून ढळतही नाही. तीन दिवस पांडुरंगही आपल्या विचारापासून यत्किंचितही ढळला नव्हता. तणाव मात्र कायम होता. अखेर रोह्याच्या पाठशाळेला प्रारंभ झाला. पाठशाळा सुरू करण्यापूर्वी नर्मदाताईनं तात्यांना जोरदार विरोध केला. तीन दिवस उपोषण केलं, पण आपल्या निश्चयापासून पांडुरंग ढळला नाही. ठरवलं ते पार पडल्याशिवाय पांडुरंग मागे हटायचा नाही, कोणतंही भावनिक दडपण आणून चालणार नाही, हे त्या तीन दिवसात नर्मदेलाही कळून चुकलं. लहानपणापासून तिला त्याचा स्वभाव माहिती होता. आठवले घराण्याकडून परंपरेनं चालत आलेली तेजस्विता तिनं पाहिली होती. त्याच्या मनात चाललेलं विचारमंथन अनुभवलं होतं. त्याच्या मनावर उपोषणाच्या मार्गानं दबाव आणला तरी तो रोह्याला गेल्याखेरीज राहणार नाही याची पूर्ण जाणीव होऊन तिनं उपोषण मागे घेतलं. तीन दिवस घरात निर्माण झालेला तणाव दूर झाला. निश्चिंत मनानं पांडुरंग रोह्याला दाखल झाला. नियमितपणानं पाठशाळा सुरू झाली. त्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे विद्यार्थ्यांचं धीरगंभीर आवाजात मंत्रपठण सुरू होतं. शुचिर्भूत होऊन सारे विद्यार्थी अंगणात स्थानापन्न झाले होते. त्यांच्या हाताचे पंजे सहजच त्यांच्या गुडघ्यावर विसावले होते. गुरुजींकडे त्यांचं सारं लक्ष लागून राहिलं होतं. गाडगीळ गुरुजी उच्चासनावर बसले होते. नमनाचा श्लोक सांगत होते. गुरुजींनी श्लोक म्हटला आणि विद्यार्थ्यांनी त्यांचं अनुकरण केलं. वाक्यकारं वररुचिं भाष्यकारं पतंजलिं पाणिनीं सूत्रकारं च प्रणतोस्मी मुनित्रयम्. व्याकरणशास्त्राच्या अध्ययनाला प्रारंभ करण्यापूर्वी वार्तिके करणाऱ्या वररुचीला, व्याकरण महाभाष्य लिहिणाऱ्या पतंजलीला, व्याकरणसूत्र लिहिणाऱ्या पाणिनीला श्रद्धावंत अंतःकरणानं या श्लोकातून नमन करून पुढील विषयाकडे जाण्याचा परिपाठ होता.
कारण व्याकरणशास्त्र महाभाष्य करणाऱ्यांमध्ये या तिघांच्या अधिकाराचं दुसरं कुणीही नव्हतं. पाठशाळेत व्याकरण हा अध्ययनातला प्रमुख विषय होता. पण त्याचबरोबर न्याय, वेदांत, मीमांसा अशा शास्त्रांमधल्या प्राथमिक ग्रंथांचंही शिक्षण यथावकाश दिलं जायचं. शास्त्राध्ययन करताना तात्यांनी व्याकरण आणि न्याय या दोन शास्त्रांना विशेष महत्त्व दिलं होतं, कारण या दोन विषयांचा सखोल अध्ययनानं बुद्धी प्रखर आणि सतेज तर बनतेच, शिवाय ती गहन विषय सहज ग्रहणही करू शकते असं त्यांचं मत होतं. संस्कृतमधली अनेक शास्त्र या बळावर आत्मसात करता येतात. अनेक सिद्धांत अल्पशा परिश्रमानं हस्तगत होऊ शकतात. अनेक कठीण विषयात व्याकरणशास्त्राच्या आधारावर प्रवेश घेता येतो. कठीण संस्कृत शब्दांची व्युत्पत्ती कळते. थोडक्यात न्याय आणि व्याकरण हे दोन विषय म्हणजे सर्व शास्त्रांचा सिद्धांताचा खजिना उघडणाऱ्या दोन किल्ले आहेत, हे तात्यांनी नेमकं हेरलं होतं. विद्यार्थ्यांना या दोन शास्त्रांचं शिक्षण देण्याची व्यवस्था केली होती. व्याकरणशास्त्राच्या अभ्यासाला भट्टोजी दीक्षितांच्या सिद्धांत कौमुदीपासून सुरुवात होई. गुरुजी प्रारंभीच विद्यार्थ्यांना सांगायचे, मुखम व्याकरणम स्मृतम. शरीरात मुखाला जे महत्त्वाचं स्थान आहे तेच स्थान शास्त्रांमध्ये व्याकरणाला आहे. या व्याकरणाचं महत्त्व किती आहे हे मी तुम्हाला सांगतो. सुशिक्षित वडील आपल्या मुलाला सांगतात, यद्यपि बहुनाधीशे तथापि पठपुत्र व्याकरणम स्वजनः स्वजनो मा भूत सकलम शकलम सकृत शकृत. याचा अर्थ असा आहे, हे वत्सा, तू जीवनात इतर फारसं काही शिकला नाहीस तरी चालेल, पण व्याकरण मात्र शिकायलाच हवं, कारण त्यामुळे तुझी भाषा शुद्ध आणि प्रौढ होईल. अशा तऱ्हेनं व्याकरणाच्या अभ्यासाला प्रारंभ व्हायचा. तिने सकाळी आणि संध्याकाळी विद्यार्थ्यांचं धीरगंभीर आवाजातलं पठण कानावर पडायचं, तेव्हा ऐकणाऱ्याला थेट प्राचीनकालीन ऋषींच्या आश्रमात दाखल झाल्याचा भास व्हायचा. इतर विद्यार्थ्यांबरोबर पांडुरंग आचार्यांनी म्हटलेल्या मंत्रांचं, श्लोकांचं पठण करण्या करायचा तेव्हा जणू महर्षी याज्ञवल्क्यच आपल्या आचार्यांपुढे बसून अध्ययन करतायत असं कुणालाही वाटायचं. खरोखर आपलं प्राचीनतम गुरुकुल पद्धतीतलं शिक्षण एवढं उज्ज्वल होतं. दैदिप्यवान परंपरेतल्या अध्ययनात एवढा भव्यतम अर्थ सामावला होता, याबद्दल काहींना आश्चर्य वाटायचं. पाठशाळेवरून जाता येता जे शब्द कानावर पडायचे त्यावरून लोकांच्या मनात विविध प्रकारचे प्रश्न निर्माणही व्हायचे. त्या दिवशी पाठशाळेवरून जाताना गांगल आजोबा आणि त्यांचे स्नेही वामनराव यांच्यामध्ये अशाच प्रकारचं संभाषण सुरू झालं होतं. वामनराव म्हणाले, वैदिक परंपरेतली पाठशाळा यशस्वीपणानं चालवणं ही गोष्ट तशी अवघड वाटते नाही का? गांगल आजोबा उत्तरले, अवघड तर आहेच, पण वैजनाथ शास्त्री मात्र फार जिद्दी हं, अतिशय हुशार. लहानपणापासून मी बघतोय. अहो, ही आठवले मंडळीच मुळी तत्वनिष्ठ. लक्ष्मणराव आठवले होते ना, ते सुद्धा प्रतिकूल परिस्थितीत अखेरपर्यंत कार्य करीत होते. अहो, मी स्वतः ती गोष्ट पाहिली आहे. वैजनाथ शास्त्रीही तसाच. पाठशाळेला विद्यार्थी मिळतील का नाही, हे मिळत मिळतील तर ते टिकतील का नाही, टिकले तर सुयोग्य मार्गानं अध्ययन करतील का नाही, अशा विविध शंकासुद्धा मनात न आणता त्यानं पाठशाळा सुरू केली. आता बोला. वामनराव लगेच म्हणाले, पण पाठशाळेचा सारा कारभार चालवणं केवढं खर्चिक असेल नाही, कारण इथे विद्यार्थ्यांना विनामूल्य शिक्षण देत आहे. आमचा भाचा सांगत होता, तो शिकतो ना इथे. कोण हो? अंबुताईंचा मुलगा. बरं बरं, अंबूचा का मुलगा? अहो ते पेणला असतात ना? हो, मुलगा गोविंदा एकटाच असतो. तो सांगत होता जेवण खाणे विनामूल्य असतं. म्हणून म्हटलं असा खर्चिक कारभार चालवायचा म्हणजे. पांडुरंगाला पाठशाळेचं स्वतंत्र शिक्षण देणं तात्यांना खरोखर परवडण्याजोगं नव्हतं. वर्षाकाठी तेव्हा दहा रुपयाची बचत होत नसे. तरीही मोठ्या जिद्दीनं असामान्य आपल्या बुद्धीच्या सुपुत्रासाठी पाठशाळा सुरू केली. वामनरावच पुढे म्हणाले, आजकाल असलं पाठशाळेचं शिक्षण देणं म्हणजे मागासलेपणाचं लक्षण नाही का? झटपट शिकून नोकरीला लागायचा हा काळ, आणि तल्लख बुद्धीचा मुलगा असेल तर विलायतेला धाडून बालिस्टर करावं. दोघंही चालत चालत आठवल्यांच्या घरावरून मेहेंदळे हायस्कूलपर्यंत आले. तिथल्या एका दगडावर आपल्या काठ्या आपटून दोघेही मागे फिरले. मघाचा धागा पकडून वामनराव म्हणाले, आमचा एक पुतण्या आहे, पुण्याला असतो तो. तो गेला विलायतेला बालिस्टर व्हायला. फार हुशार हो, हा गोविंदासुद्धा हुशार, पण इथे पाठशाळेचं शिक्षण घेतोय. त्या काळी सामान्यतः लोकांचा पाठशाळेकडे बघण्याचा असा दृष्टिकोन असायचा. तात्यांना मात्र भारतातल्या या प्राचीन वैदिक शिक्षणाचं महत्त्व तेव्हाच समजून चुकलं होतं. ते भव्यतम शिक्षण घेणं हे त्यांच्या दृष्टीनं पुढारलेपणाचं लक्षण होतं. त्यांनी पांडुरंगासाठी पाठशाळेचा पाया घातला. पाठशाळेचं नामकरण त्यांनी सरस्वती संस्कृत पाठशाळा असं केलं. मातोश्रींचं नाव सरस्वती, विद्येची देवता सरस्वती, या दुहेरी नात्यानं त्यांनी हा समसमा संयोग साधला. इसवी सन एकोणीसशे चौतीस सालच्या विजयादशमीच्या सुमुहूर्तावर त्यांनी रोह्याला या सरस्वती संस्कृत पाठशाळेची प्रस्थापना केली. ज्या सुदिनी आपट्याच्या पानांच्या रूपानं सोनं लुटण्यात येतं, त्याच सुदिनी तात्यांनी तपोवन शिक्षण पद्धतीच्या रूपानं हे सुवर्णज्ञान लुटायला प्रारंभ केला. सुवर्णाची सुद्धा कसोटी घ्यावी लागतेच की, त्याशिवाय त्याची महती लक्षात येत नाही. त्याप्रमाणे सुरुवातीला पाठशाळेत फक्त दोन विद्यार्थी लाभले होते. एक स्वतः पांडुरंग, दुसरा पुरुषोत्तम, पावशी गावचा पुरुषोत्तम जोशी, तात्यांच्या मित्राचा मुलगा. तात्यांनी त्याला स्वतःचाच मुलगा मानला होता. त्याच भावनेनं त्यांनी पुरुषोत्तमचंही सर्व केलं. साधं धोतर घ्यायचं झालं तरी तात्या त्याला प्रथम घेत, मग पांडुरंगाला घेत. पाठशाळेतही दोघांना तात्यांनी प्रथम दाखल केलं.
मघाच्या मुद्द्यावर येऊन गांगल आजोबा म्हणाले, पाठशाळेचं शिक्षण घेणं हे मागासलेपणाचं लक्षण आहे असं तुमचं म्हणणं. मलाही तसंच वाटायचं. पण या आठवले मंडळींची तत्वनिष्ठा पाहून आपण कुठेतरी चुकतो आहोत असं वाटायला लागलं. लक्ष्मणरावांनी जे ठरवलं अखेरपर्यंत पाळलं. वैजनाथ शास्त्रींनी पाठशाळा चालवायचं ठरवलं ते आजतागायत चालू आहे. ही मंडळी तत्वाशी कुठेही तडजोड करीत नाही. हा माझा आजवरचा अनुभव आहे. दोन मुलांना घेऊन पाठशाळा सुरू केली. आज विद्यार्थ्यांची संख्या चाळीसावर गेली. वामनरावांनी तेव्हाच प्रतिवाद केला, अहो भिक्षुकीच्या शिक्षणासाठी मुलं येतात, काही मुलं असतीलही तशी, पण पाठशाळेत वेगळेपण जाणवतं. सांगली, इचलकरंजी, राजापूर, रत्नागिरी अशा अनेक ठिकाणी पाठशाळा आहेत, पण तिथे पुराण वाचण्यासाठीचं शिक्षण दिलं जातं, बरोबर ना? हो, त्यासाठीच तर पाठशाळा असते. पण या पाठशाळेकडे पाहून तसं वाटत नाही. त्या पारंपरिक पाठशाळांमध्ये इंग्रजी निषिद्ध असतं वामनराव, पण इथे तसं नाही. गांगल आजोबांचं म्हणणं योग्यच होतं. त्या काळचे सारे पंडित इंग्रजीच्या विरुद्ध होते. नवदेत यावनीं भाषां प्राणैः कंठगतैः रपि अशी समाजाची धारणा होती. तात्या मात्र दूरदृष्टीचे होते. इंग्रजीचा अभ्यास प्रत्येक विद्यार्थ्यानं केलाच पाहिजे या विचाराचे होते. म्हणून संस्कृतबरोबर इंग्रजी शिकवण्याची व्यवस्था केली. तात्या नेहमी म्हणायचे, बौद्धिक जीवनाच्या दारखिडक्या नेहमी उघड्या ठेवायला हव्या. विविध प्रकारच्या ज्ञानाला तुमच्या मनाची कवाडं बंद असता कामा नये. गांगल आजोबा पुढे म्हणाले, मला सांगा, या पाठशाळेत संस्कृत इंग्रजी विषयाबरोबर भारतीय पाश्चात्य तत्त्वज्ञान शिकवलं जातं, तसं दुसरीकडे शिकवलं जातं का? हो, हे बाकी खरं आहे हो. म्हणजे या पाठशाळेला निश्चितच महत्त्व आहे, नाही का? हो, ते मान्य करावंच लागेल. आमचा गोविंदाही सांगत होता, या पाठशाळेचा दैनंदिन कार्यक्रम अतिशय सूत्रबद्ध आखीव असतो. त्यामुळे आमच्याकडे यायलाही त्याला सवड मिळत नाही. क्वचित कधीतरी संध्याकाळी चक्कर मारतो, कारण पहाटेपासून विद्यार्थी अध्ययनाला लागतात ते रात्रीपर्यंत. खरोखरच अपवाद वगळता सामान्यतः सर्व विद्यार्थी पहाटे साडेचार ते पाच वाजण्यास उठायचे. सर्वजण कुंडलिका नदीवरून सहा वाजेपर्यंत स्नान उरकून यायचे, लगेच प्रारंभ अध्ययनाला. मात्र त्या अगोदर सर्वांनी न चुकता एकशे आठ सूर्यनमस्कार घालण्याचा परिपाठ होता. कुलकर्णी गुरुजींनी हे बलोपासक मंडळ काढलं होतं. कुलकर्णी गुरुजींचं शरीर चांगलं कमावलेलं होतं, त्यामुळे विद्यार्थ्यांना शिकवताना सुद्धा ते आपल्या शरीराला साजेल असे ताठ बसायचे. नियमितपणे सूर्यनमस्कार घालून घ्यायचे. या बलोपासनेनंतर पाठांतर होऊन विविध शास्त्रांच्या अध्ययनाला प्रारंभ व्हायचा. प्रत्येक वर्गाला संथा द्यायची. मुख्य दालनामध्ये ही संथा दिली जायची.
तात्यांनी त्यासाठी मुद्दाम घराच्या वर मोठं दालन बांधलं. समोरच्या बाजूला गुरुजींची बैठक असे. प्रत्येक वर्गातले विद्यार्थी तिथे जायचे, गुरुजींच्या समोर पाठ घ्यायचे. गुरुजींनी विद्यार्थ्यांकडे न जाता विद्यार्थ्यांनी गुरुजींकडे जाण्याची प्रथा होती. त्याप्रमाणे रोज सकाळी विद्यार्थी गुरुजींकडे जायचे. त्यांच्याकडून संथा मिळाली की वर्गातले विद्यार्थी अन्य खोल्यांमधून वरच्या दालनामधून दिलेला पाठ घोकत बसायचे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा इथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.